या जगात राहायचं असेल तर शांततेच्या वाटेवरून चालावं लागतं. हा युगानुयुगाचा विचार या कलियुगात मात्र फार मागे पडलाय. हल्ली देशात शांतता हवी असेल तर प्रतिस्पर्ध्या शत्रूला शत्रू समजून त्याच्याशी युद्ध करायचा ट्रेंड आलाय. तेही साधं युद्ध नाही तर क्षेपणास्त्र युद्ध. कशासाठी? स्वतःला सिद्ध करण्यासाठी की दुसऱ्या देशाला स्वतःची शक्ती दाखवण्यासाठी? पण त्यासाठी हाच एक पर्याय आहे का, असा प्रश्न आता इराणला विचारायला हवा. अनेक वर्षांपासून इराण आणि इस्रायलमधील संबंध हे ताणलेले आहेत. त्यात आता इराणने एक भलतंच पाऊल उचललंय. काय केलंय इराणने? यामुळे होणार का इस्रायलचं नुकसान? काय आहे हा कित्येक वर्षापासूनचा इराण इस्रायलचा संघर्ष? चला पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. आताच्या जगात असा एकही दिवस जाणार नाही की टीव्हीवर युद्धाची बातमी नाही. इस्रायल हमस असो की इस्रायल गाझा असो, नाहीतर युक्रेन असो, गेल्या काही वर्षात जगातील शांतताच या युद्धांनी हिरावून घेतलीये. पण तुम्हाला हे माहितीये का की आता युद्धात भर पडलीये ती इस्रायल इराण संघर्षाची. 1 ऑक्टोबरला इराणने इस्रायलवर क्षेपणास्त्र हल्ला केला. काय आहे हे संपूर्ण प्रकरण, जरा सविस्तर पाहूया. हिजबुल्लाहचा म्होरक्या हसन नसरल्ला मारला गेल्यानंतर संतापलेल्या इराणनं इस्रायलवर हल्ला चढवला. इराणनं 1 ऑक्टोबर 2024 ला इस्रायलवर 180 ते 200 हाय स्पीड बॅलिस्टिक क्षेपणास्त्र डागली. इस्रायलचं आर्थिक नुकसान करण्यासाठी घडवण्यात आलेला हा हल्ला जवळपास फेल गेला. कारण झालं असं की वेस्ट बँक परिसरात एकाचा मृत्यू झाला. इराणनं डागलेली बहुतांश क्षेपणास्त्र इस्रायलच्या एअर डिफेन्स सिस्टीमनं हवेतच नष्ट केली. काही क्षेपणास्त्रांचे तुकडे जमिनीवर पडले. तर इराणचे हल्ले रोखण्यासाठी इस्रायलला मोठी किंमत मोजावी लागली आहे. याआधी एप्रिलमध्ये इराणनं शेकडो ड्रोन आणि क्षेपणास्त्रांच्या मदतीनं इस्रायलवर हल्ला चढवला होता. इराणनं इस्रायलवर हल्ला करण्यासाठी इमाद आणि गदर या दोन क्षेपणास्त्रांचा वापर केला होता. या क्षेपणास्त्रांचा वेग आवाजाच्या वेगाच्या 6 पट आहे. इराणमधून गदर क्षेपणास्त्र डागल्यानंतर ते अवघ्या 12 मिनिटातच इस्रायलला पोहोचतं. या क्षेपणास्त्रांचा वेग 7400 किलोमीटर प्रति तास इतका आहे. इस्रायलवर हल्ला करण्यासाठी याही पेक्षा वेगवान असलेल्या फतह 2 क्षेपणास्त्राचा वापर केल्याचा इराणकडून सांगण्यात आलंय. फतह 2 हायपरसॉनिक क्षेपणास्त्र असून त्याचा कमाल वेग 16,000 किलोमीटर प्रति तास इतका अतिप्रचंड आहे. काही महिन्यांपूर्वीच म्हणजे 1 एप्रिल 2024 रोजी सिरियातील इराणच्या दूतावासावर झालेला हल्ला इस्रायलनं केला होता असा दावा इराणनं केला. सिरियातील दूतावासावरील हल्ल्याचे परिणाम इस्रायलला भोगावे लागतील असा इशाराही या ठिकाणी इराणने दिला होता.
त्यामुळे इराण इस्रायलवर अशा प्रकारचा हल्ला करेल अशी शक्यता वर्तवली जात होती आणि तो आता झालाही आहे. आता इराणचं फतह क्षेपणास्त्र हे फेल जरी गेलं असलं तरी ते यशस्वी झालं असतं तर काय झालं असतं? आणि नक्की काय आहे या फतेह क्षेपणास्त्राचं म्हणजेच मिसाईलचं वैशिष्ट्य हे पाहूयात. तर फतेह मिसाईल हे इराणच्या नवीन मिसाईल प्रणालींपैकी एक आहे, जे त्याच्या पूर्वीच्या क्षेपणास्त्रांच्या तुलनेत अत्यंत प्रगत आहे. ते इस्रायल, मध्य पूर्वेतील अमेरिकन लष्करी तळ आणि सौदी अरेबियासारख्या इतर प्रादेशिक प्रतिस्पर्ध्यांना संभाव्य लक्ष्य करू शकतं, इतका त्याचा वेग आहे. यातील हायपरसोनिक पॉवरमुळे पारंपरिक क्षेपणास्त्र संरक्षण प्रणाली वापरून हे रोखणं कठीण होतं. आता इराणने फतह क्षेपणास्त्राची जगाला ओळख करून दिली आहे, तेव्हा या क्षेपणास्त्राचा परिणाम काय होऊ शकतो? तर इस्रायलने सातत्याने इराणच्या क्षेपणास्त्र कार्यक्रमाला थेट धोका म्हणून पाहिलंय. फतह क्षेपणास्त्राच्या श्रेणीचा अर्थ असा की ते इस्रायलच्या हद्दीत खोलवर मारा करू शकतं. इस्रायलच्या क्षेपणास्त्र संरक्षण प्रणालीसाठी हे एक मोठं आव्हान आहे. जर इराणने या क्षेपणास्त्राचं तंत्रज्ञान हिजबुल्ला सारख्या प्रॉक्सींना तैनात केलं तर ते लक्षणीय वाढीस कारणीभूत ठरू शकतं. इस्रायल या हल्ल्याच्या आधीच्या हल्ल्यांसह प्रत्युत्तर देऊ शकतं. इराणी क्षेपणास्त्र सुविधा किंवा सिरिया आणि लेबॉनमधील तळांना लक्ष्य करू शकतं. त्यामुळे व्यापक संघर्षांना धोका आहेच. इराणचे आख्याती प्रतिस्पर्धी विशेषतः सौदी अरेबिया आणि UAE Fateh क्षेपणास्त्राच्या श्रेणीमुळे हाय अलर्टवर असतील. इराणच्या प्रादेशिक महत्वाकांक्षा आणि लष्करी कारवायांपासून हे देश आधीच सावध आहेत. फतह क्षेपणास्त्राच्या तैनातीमुळे त्यांच्या सुरक्षिततेची चिंता वाढली आहे आणि त्यांच्या स्वतःच्या क्षेपणास्त्र संरक्षण संपादनांना आता गती मिळेल, जसं की ते स्वतः अमेरिकेकडून अधिक अत्याधुनिक देशभक्त प्रणाली विकसित करून घेऊ शकतील. कतार, बहरीन आणि इराकमधील तळांसह या प्रदेशात अमेरिकेची लक्षणीय लष्करी उपस्थिती आहे, जे फतह क्षेपणास्त्राच्या कक्षेत आहे. वॉशिंग्टन हे इराणच्या प्रादेशिक सुरक्षेला धोका वाढवण्याचा विचार करेल, ज्यामुळे अमेरिका आणि त्याचे सहयोगी त्याच्या क्षेपणास्त्र विकास आणि संरक्षण उद्योगांना लक्ष्य करून इराणवर अतिरिक्त निर्बंध लादू शकतात. अमेरिका आपल्या मित्र राष्ट्रांना आश्वस्त करण्यासाठी या प्रदेशात आपली लष्करी उपस्थिती वाढवू शकते आणि त्याच्या नवीन क्षेपणास्त्र क्षमतांचा वापर करून इराण विरुद्ध प्रतिबंधक म्हणून कार्यही करू शकते. यामध्ये थाड यासारख्या अधिक प्रगत क्षेपणास्त्र संरक्षण प्रणालीच्या तैनाती आणि पर्शियन गल्फमध्ये नौदलाची वाढती उपस्थिती याचाही समावेश असू शकतो. फताह क्षेपणास्त्र तंत्रज्ञानाचे इराणच्या प्रादेशिक प्रॉक्सींना, विशेषतः लेबनॉनमधील हिजबुल्ला आणि यमनमधील हुती बंडखोरांना संभाव्य हस्तांतरण ही एक महत्त्वाची चिंता आहे. इराणने या गटांना प्रगत क्षेपणास्त्र प्रणाली पुरवल्याचा इतिहास आहे, ज्यामुळे ते इस्रायल, सौदी अरेबिया आणि इतर अमेरिकन सहयोगी देशांना लक्ष्य करू शकतात. जर हिजबुल्लाला फताह क्षेपणास्त्रांमध्ये प्रवेश मिळाला तर ते इस्रायलला आव्हान देण्यास या गटाला आणखी प्रोत्साहन देऊ शकतात. आता इथे हे लक्षात घ्यायला हवं की हिजबुल्लाकडे आधीच इस्रायली शहरांना लक्ष्य करणारे हजारो रॉकेट आहेत. यामुळे इस्रायल आणि हिजबुल्ला यांच्यात नवीन युद्ध होऊ शकतं, ज्याचे दोन्ही पक्ष आणि विस्तृत क्षेत्रासाठी विनाशकारी परिणाम होऊ शकतात.
यमनमध्ये हौतींना सौदी अरेबिया आणि UAEला लक्ष्य करण्यासाठी इराणद्वारे पुरवलेल्या क्षेपणास्त्रांचा वापर केल्याचा इतिहास आहे. जर त्यांना फताह क्षेपणास्त्र मिळाली तर ते तेल सुविधांसारख्या गंभीर बेसिक सुविधांसह सौदीच्या प्रदेशात खोलवर हल्ला करू शकतात, ज्यामुळे जागतिक तेल बाजारात व्यत्यय येऊ शकतो. इराणने फताह क्षेपणास्त्राची तैनाती किंवा वापर केल्याने मध्य पूर्वेत लक्षणीय अस्थिरता निर्माण होऊ शकते. यामुळे इस्रायल सोबतचा संघर्षही वाढू शकतो. हिजबुल्ला आणि हौतीचा समावेश असलेल्या प्रॉक्सी युद्धांचा धोका वाढू शकतो आणि अमेरिका आणि त्याच्या सहयोगींना व्यापक संघर्षात ओढू शकते. क्षेपणास्त्राच्या विकासामुळे आण्विक समस्येचे निराकरण करण्याच्या प्रयत्नात देखील गुंतागुंत होते आणि त्यामुळेच आधीच्या युद्धाची शक्यता वाढू शकते. या कृतींचा व्यापक परिणाम म्हणजे प्रादेशिक तणाव, आर्थिक व्यत्यय आणि संभाव्य विनाशकारी लष्करी संघर्ष वाढवण्याची शक्यता. त्यामुळेच आता जरी इराणचा हा प्रयत्न फेल गेला असला तरीही पुढे भविष्यात इराणने जर पुन्हा या क्षेपणास्त्राचा वापर इस्रायल किंवा स्वतःच्या कॉम्पिटिटर्सवरती केला तर या जगात तिसरं महायुद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. आता मुळात हे समजून घ्यायला हवं की हे इराण आणि इस्रायल मधलं युद्ध सुरू कसं झालं? आता अचानक या युद्धाने तोंड वर काढलं का? तर नाही, याला अनेक दशकांचा इतिहास आहे. इराण आणि इस्रायल यांच्यातील संघर्ष मल्टीलेयर्ड आहे, ज्याचे मूळ भूराजकीय, वैचारिक आणि धोरणात्मक घटकात आहे, जे अनेक दशकांपासून विकसित झाले. 1979च्या इराणी क्रांतीपासून इराणने इस्रायल विरोधी धोरण स्वीकारले. इराणने राज्य म्हणून इस्रायलची वैधताच नाकारली. इराणच्या नेतृत्वाने, विशेषतः त्याच्या सर्वोच्च नेत्याने इस्रायलच्या नाशासाठी वारंवार आवाहन केलंय, ज्याला ते झायोनिस्ट राजवट म्हणतात. त्यास विरोध करणं हेच त्यांचं धार्मिक कर्तव्य असल्याचं ते मानतात. इराण अनेक दशकांपासून आपले आण्विक कार्यक्रम विकसित करत आहे आणि तो शांततापूर्ण हेतूसाठी असल्याचा दावा करत आहे. तरीही इराणचे अंतिम ध्येय अण्वस्त्रे विकसित करणं हाच आहे, असं इस्रायल आणि अनेक देशांचं मत आहे. इस्रायल विशेषतः अण्वस्त्रधारी इराणकडे त्याच्या अस्तित्वासाठी थेट धोका म्हणून पाहतो. आता हे इस्रायलही काही कमी नाही. इराणच्या आण्विक कार्यक्रमाला तोडफोड करण्याच्या प्रयत्नात इस्रायलचा सहभाग आहे. यामध्ये सायबर हल्ले, उदाहरणार्थ स्टक्सनेट व्हायरस, इराणी अणुशास्त्रज्ञांच्या लक्षित हत्या आणि इराणला अण्वस्त्रे मिळवण्यापासून रोखण्यासाठी सतत राजनैतिक दबाव यांचा समावेश होतो. इराणच्या आण्विक स्थळांवरून लष्करी कारवाईची धमकीही इस्रायलला दिली आहे. इराण थेट इस्रायलला विरोध करणाऱ्या विविध अतिरेकी गटांना निधी, शस्त्र आणि प्रशिक्षण देतो. यापैकी सर्वात लक्षणीय हेजबुल्ला हे लेबनॉनमध्ये स्थित आहे. हमास आणि पॅलेस्टिनी इस्लामिक जिहाद जे गाझामध्ये कार्यरत आहे. हिजबुल्ला विशेषतः इराणच्या सर्वात महत्त्वाच्या प्रॉक्सी मानला जातो आणि त्याने इस्रायलशी अनेक युद्ध केली आहेत. इराण या गटांना रॉकेट आणि क्षेपणास्त्रांसह प्रगत शस्त्रे पुरवतो, ज्यामुळे ते इस्रायली भूभागावर हल्ले करण्यास सक्षम होतात.
इस्रायलही नियमितपणे सिरिया आणि लेबनॉन मधील इराणी लक्ष्यांवर हल्ले करतो, जिथे इराणने लष्करी तळ आणि पायाभूत सुविधा स्थापन करण्याचा प्रयत्न केलाय. इराणला हिजबुल्लाला प्रगत शस्त्रे हस्तांतरित करण्यापासून रोखणं आणि इराणला सिरियात, विशेषतः इस्रायलच्या उत्तर सीमेजवळ लष्करी बळावर प्रवेश करण्यापासून रोखणं हे इस्रायलचं अनेक वर्षांपासूनचं मुख्य उद्दिष्ट आहे. इराण संपूर्ण मध्य पूर्वेकडे आपला प्रभाव वाढवण्याचा प्रयत्न करतोय. विशेषतः इराक, सिरिया, लेबनॉन मधील हिजबुल्ला आणि यमेनच्या हुती बंडखोरांचा समावेश तो स्वतःच्या मजबूत बाजूत करून घेतोय. इस्रायल सुद्धा अमेरिका आणि आखाती देश, विशेष करून सौदी अरेबिया आणि UAE यासारख्या इतर देशांच्या मदतीने इराणच्या प्रदेशावर वर्चस्व राखण्याच्या प्रयत्नांना विरोध करतो. इराणचा वाढता प्रभाव अस्थिर आणि सुरक्षिततेसाठी धोकादायक असल्याचं इस्रायलचं मत आहे. यामुळे गुप्त आणि लष्करी कारवाया, गुप्तचर क्रियाकलाप आणि इराणला आंतरराष्ट्रीय स्तरावर एकटं पाडण्यासाठी राजनैतिक प्रयत्न इस्रायलकडून फार पूर्वीच सुरू झालेत. इस्रायलने 2020 मध्ये अनेक अरब राष्ट्रांशी, जसं की UAE, Bahrain, Morocco आणि सुदान यांच्यातील संबंध सामान्य केल्यामुळे इराण सोबतचा तणाव आणखी वाढलाय. तेहरान या कराराला अरब जगतातील त्याच्या प्रभावासाठी धोका मानतो. विशेषतः काही आखाती राष्ट्रे आणि इराणचा प्रतिकार करण्यासह सुरक्षाविषयक बाबींवर इस्रायलला उघडपणे सहकार्य करतायत. ही दोन राष्ट्र गुप्त युद्धात गुंतलेली आहेत, ज्यात सायबर हल्ले, हेरगिरी आणि हत्या यांचा समावेश आहे. अशा प्रकारे इराण आणि इस्रायल यांच्यात अनेक बाबींमध्ये संघर्ष दिसून येतोय आणि आता याचंच रूपांतर न्यूक्लिअर हल्ल्यांमध्ये होताना दिसतंय. या दोन देशातील संघर्षांमुळे जागतिक शांततेला धोका पोहोचण्याचाही संभव आहे. त्यामुळे ही युद्ध थांबवणं कितीही अवघड असलं तरी यामध्ये जर सामोपचाराने चर्चा झाली तर आणि तरच यावर काहीतरी मार्ग निघू शकतो. याबाबत तुम्हाला काय वाटतं? इराण आणि इस्रायल यांच्यातील या युद्धाचा निकाल आता तरी लागणार का, की ठरणार हीच तिसऱ्या महायुद्धाची सुरुवात? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.